भेटतात ना.
हो, आणि ज्या धाराऊंच्या दुधावरती शंभूराजांनी आपलं धर्मासाठी बलिदान दिलं, म्हणजे जसं भगवान श्रीकृष्णाला अं, देवकी मातेने जन्म दिला आणि यशोदा मातेने दूध पाजून लहानाचं मोठं केलं, तसं ह्या धाराऊंनी शंभूराजांना दूध पाजून लहानाचं मोठं केलं. तर खूप म्हणजे त्या ज्या अं, दुधामध्ये जी ताकद होती आज सर्व जग पाहत आहे.
बरोबर.
म्हणजे शंभूराजांनी शंभूराजांचा पराक्रम म्हणा.
तुम्ही आता पुरंदरवर वगैरे जाणं तुमचं असतं का हो? जय हिंद, जय भारत. ज्या सिंहानं नऊ वर्ष अखंड हिंदवी स्वराज्याची धुरा आपल्या खांद्यावरती झेलली आणि औरंगजेब जो दिल्लीतून आला होता हिंदवी स्वराज्य आपल्या कस्टडीत घेण्यासाठी, कब्जात घेण्यासाठी, त्या औरंगाची कबर सुद्धा या धर्तीमध्ये खोदली. त्या छत्रपती संभाजी महाराजांना मी सादर प्रणाम करतो. आज अशा एका महान ठिकाणी आम्ही आलेलो आहे. मला एवढंच सांगायचं आहे की ज्या वाघिणीचं दूध पिऊन हा छावा बनला तो छत्रपती संभाजी महाराज, ज्या वाघिणीचं नाव आहे धाराऊ माता, त्याच धाराऊ मातेच्या ठिकाणी म्हणजे कापूरहोळ या ठिकाणी आम्ही आलेलो आहे आणि त्यांचे वंशज म्हणजे अमित दादा गाडे पाटील आज आमच्या बरोबर आहे. मला सार्थ अभिमान आहे की अशा वंशजांना आम्ही भेटतो आणि हिंदवी स्वराज्याची सूत्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर आपल्या हातात घेऊन अखंड मराठ्यांचं साम्राज्य वाढवण्याचं महान कार्य करणारा छत्रपती संभाजी महाराज, या राजाला दूध पाजलं आणि याच राजानं सिंहासारखी लढाई करून इतिहासामध्ये आपलं नाव अमर केलं. अशा धाराऊ मातेच्या घरी आम्ही आलेलो आहे आणि त्यांच्या वंशजांशी आम्ही आता हितगुज करणार आहे. त्यांच्या वंशजांचं नाव आहे अमित दादा गाडे पाटील. हे थेट तेरा वंशज त्यांचे आहेत. राया अंताजींचं वंशज आपल्या समोर आहेत. तर अशा महान व्यक्तींना मी पहिला प्रणाम करतो. थोडस आपलं नाव सांगा सर.
माझं नाव अमित शिवाजी गाडे पाटील.
हा.
ज्या हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना आपलं दूध पाजलं, अशा या धाराऊंच्या अ, थेट वंशज म्हणून अमित गाडे पाटील माझं नाव.
हम्म. बरोबर. थोडस आता मी बाकी पैलवानांच्या मुलाखती घेतो, पण मला आज जी मुलाखत घ्यायची ती हिंदवी स्वराज्यासाठी एक अप्रतिम असं काम करणाऱ्या व्यक्तीजवळ आम्ही आलेलो आहे. तर मला थोडस पुरंदरचा आणि तुमच्या घराण्याचा काय इतिहास आहे थोडस सांगा, थोडक्यात सांगा सुरुवातीचा.
पुरंदरच्या पायथ्यालाच आपलं कापूरहोळ गाव आहे.
गाव आहे.
ज्यावेळेस अ, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला, जन्म झाल्यानंतर त्यांच्या आई सई महाराणी साहेब त्यांना बाळंतपणाची व्याधी जडली, म्हणजे ते आजारी होत्या आणि शंभूराजांना दूध कमी पडू लागलं.
हा. आजारी होते. बर.
ज्यावेळेस अ, शंभूराजांना दूध कमी हो- पडू लागलं त्यावेळेस जिजाऊमा साहेबांनी, म्हणजे खुद्द जिजाऊमा साहेबांनी ज्यांची निवड केली हा धाराऊ, धाराऊंचं आणि गाडे पाटलांचं आणि जिजाऊ साहेबांचं जर सांगायचं झालं ना तर, तर धाराऊंचे जे सासरे होते येसाजी गाडे पाटील हे शहाजी महाराज साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी होते.
हा. हा. छत्रपती शहाजी महाराजांचे.
शहाजी महाराज साहेबांचे ज्यावेळेस शहाजी महाराज साहेब कर्नाटका भागामध्ये होते आणि ज्यावेळेस शिवाजी महाराज आणि जिजाऊ साहेब आपल्या पुणे परगण्यामध्ये वास्तव्यात होते त्यावेळेस त्यांची संरक्षणाची आणि त्यांची जबाबदारी ही येसाजी गाडे पाटलांकडे होती.
बर बर. हम्म.
आणि या येसाजी गाडे पाटलांची सून धाराऊ, या धाराऊंची निवड जिजाऊ साहेबांनी केली.
हा. हम्म.
म्हणजे अत्यंत जवळचं घनिष्ठ नातं असल्यामुळं जिजाऊ साहेबांनी गाडे पाटलांच्या धाराऊंचीच निवड केली तिथं.
बरोबर
म्हणजे जसं द्वापार युगामध्ये जसं भगवान श्रीकृष्णाला जन्म देणारी देवकी माता आपल्या सर्वांना माहीत आहे आणि आपलं दूध पाजून लहानाचं मोठं करणारी यशोदा माता, त्याचप्रमाणे हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांना जन्म देणाऱ्या सई महाराणी साहेब आणि यशोदा मातेप्रमाणे आपलं दूध पाजून लहानाचं मोठं करणाऱ्या अशा धाराऊ.
बरोबर. हा. त्या सही धाराव म्हणजे ह्यांचं योगदान फार मोठं आहे. इतिहास ज्यावेळी वाचतो त्यावेळी अंगावरती काटा येतो. ह्यांची दोन मुलं होती ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराज दूध पानाचं कार्य करत होते, सर्वात जास्त दूध ह्या छत्रपती संभाजी महाराजांना पाजत होते आपल्या मुलांच्या पेक्षा.
धाराऊंना दोन सुपुत्र होते, एक अंतोजी राजे गाडे पाटील आणि एक नाईक रायाजी राजे गाडे पाटील.
हा. आणि हा.
अंतोजी राजे हे सरनोबत होते. ज्यावेळेस संभाजी महाराजांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांच्या सहकारी म्हणून सरनोबत अंतोजी राजे म्हणजे संभाजीराजांचे दूधभाऊ, जसं आपण इतिहासामध्ये बघतो औरंगजेबाचे दूधभाऊ, तसे संभाजी महाराजांचे दूधभाऊ म्हणून अंतोजी राजे आणि रायाजी राजे असे हे धाराऊंचे दोन.
हा. बर. हा. हा होय. बरोबर. पण शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी आपल्या राजासाठी लढाई केली ना.
हो, ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं आणि आत्ताचा धर्मवीरगड आणि त्या काळचा बहादूरगड, त्या बहादूरगडावरती ज्यावेळेस शंभूराजांना कैद केलं, त्या कैद केल्यानंतर ज्यावेळेस शंभूराजांना सोडवण्यासाठी धाराऊंची दोन्ही सुपुत्र तिथं धारातीर्थ पडली.
हा. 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 बर बर.
त्यांनी शंभूराजांसाठी स्वराज्यासाठी आपलं मरण पत्करलं तिथं.
त्यांना धर्म परिवर्तनासाठी भरपूर वेळा औरंगजेब बोलला होता ना, पण धर्म परिवर्तन काही केलं नाही.
हो, नाही केलं त्यांनी आपल्या राजासाठी, आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या दूध भावासाठी आपलं बलिदान दिलं तिथं. असा दा गाडे पाटलांचा असा हा इतिहास आहे.
इतिहास आहे. पण एक कविता ती तुम्ही मला एकदा म्हणून दाखवली होती. ती कविता ती कविता म्हणजे सर्वांना ज्ञात असणारी कविता आहे. कोणती कविता ती?
शाहीर योगेशांनी ज्यावेळेस आपण वडूला कार्यक्रम असतो संभाजी महाराजांचा बलिदान दिनाचा, तर त्या कार्यक्रमामध्ये शाहीर योगेशांनी ते काव्य तयार केलं होतं.
हा. हा. हा हा. बर.
म्हणजे देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक शंभू राजा था.
हा. एक ही
तेजपुंज तेजस्वी आके तेजपुंज तेजस्वी आगे निकल गई पर झुका नहीं, दृष्टि गई पर राष्ट्र उन्नति का दिव्य सपना तो मिटा नहीं. दोनों पैर कटे शंभू के, दोनों पैर कटे शंभू के, ध्येय मार्ग से हटा नहीं. शिवाजी का बेटा था वो गलत राह पे चला नहीं. वर्ष तीन सौ बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन पूछा कौन जीता कौन हारा पूछलो सारे संसार को.
जिता.
असं हे शाहीर योगेशांचं खूप असं सुंदर असं गीत आहे, कविता आहे.
मग ही कविता म्हटल्यावर एक वेगळी ऊर्जा मिळते ना.
हो,
तुम्हाला कधी असं वाटतं का हो, कधी असं एकांतात असल्यावर की ह्यांच्या हे आमचे पूर्वज आहेत, ह्याचा सार्थ अभिमान आहे असं तुम्हाला वाटतं का हो साहेब?
खूप म्हणजे अं, सार्थ अभिमान म्हणजे म्हणजे शब्दामध्ये ते वर्णन करू शकत नाही.
खरं ना?
आज त्या धाराऊंच्या अं, ज्या गाडे पाटलांच्या ह्याच्यामध्ये अं, जन्माचं मला जे भाग्य लाभलं खूप म्हणजे सांगू शकत नाही.
किती सन्मान, किती अभिमान, किती स्वाभिमान, भरपूर काही गोष्टी भोगायला भेटतात ना.
हो, आणि ज्या धाराऊंच्या दुधावरती शंभूराजांनी आपलं धर्मासाठी बलिदान दिलं, म्हणजे जसं भगवान श्रीकृष्णाला अं, देवकी मातेने जन्म दिला आणि यशोदा मातेने दूध पाजून लहानाचं मोठं केलं, तसं ह्या धाराऊंनी शंभूराजांना दूध पाजून लहानाचं मोठं केलं. तर खूप म्हणजे त्या ज्या अं, दुधामध्ये जी ताकद होती आज सर्व जग पाहत आहे.
बरोबर.
म्हणजे शंभूराजांनी शंभूराजांचा पराक्रम म्हणा.
तुम्ही आता पुरंदरवर वगैरे जाणं तुमचं असतं का हो? जी जयंती असते त्यावेळी जाता का तुम्ही?
हो, नक्कीच. पुरंदरवरती दरवर्षी अं, जन्मदिनाचा कार्यक्रम असतो.
हा
त्या कार्यक्रमाला ज्या कार्यक्रमाची सुरुवात ही गाडे पाटलांच्या हस्ते होते.
हा
म्हणजे ज्यावेळेस ज्योत प्रज्वलित केली जाते, हा धाराऊंचा वंशज म्हणून दरवेळेस आमच्या हो दरवेळेस अं, आम्ही तिथे जातो अं, आणि त्या ज्योतीचं प्रज्वलन करतो ज्योत, आणि ती ज्योत गडावरती नेली जाते.
हा तुम्हाला मान आहे
म्हणजे खाली हा पुरंदर होते नारायणपूरमध्ये त्या अं, ज्योतीचं प्रज्वलित केलं जातं मंदिरामध्ये आणि तिथून ती गडावरती नेली जाते.
पुरंदरवरती? हा हा हा
आणि आदल्या दिवशी म्हणजे संभाजी महाराज जे जन्मदिवसाच्या आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी मग कार्यक्रम असतो तिथं, पोवाडे वगैरे असतात.
हा बर. मग तिथं लोक वगैरे संध्याकाळी जायला परमिशन नसते ना पुरंदरवरती?
पुरंदरवरती अं, आता ते केंद्र सरकारच्या आर्मीच्या ताब्यामध्ये असल्यामुळं, पण त्या अं, काळामध्ये अं, अं, संभाजी महाराज जयंतीच्या कार्यक्रमात
नाही, आता तुम्ही जाता त्यावेळी सोडतात का? म्हणजे बाकी महाराष्ट्रवासी जी आता आपली मुलाखत ऐकणार आहेत ती पुढच्या जन्मदिवसा दिवशी तरी राजांच्या म्हणजे राजांना वंदन करण्यासाठी जर गडावर जायचं म्हणजे त्यांना सोडतात का रात्रीचं?
हां हां सोडतात सोडतात अं, त्याचं रात्रीचं सोडतात. म्हणजे ज्यावेळेस अं, जन्मदिवसाचा कार्यक्रम असतो त्यावेळेस सोडतात, नियम आहे.
नियम आहे का?
आणि सकाळी दहा ते अं, पाच वाजेपर्यंत सोडतात आणि नेहमी.
हा नियमित.
आणि सर्वांचं अं, आधार कार्ड वगैरे सर्व चेक करून ते आर्मीच्या अंतर्गत असल्यामुळं सर्व ते हे करून, पण अं, जसं आर्मीच्या ते अं, ताब्यामध्ये जसा किल्ला गेला तर ते किल्ल्याचा कायापालट झालेला आहे.
हा
म्हणजे ह्यापूर्वीचा जर पुरंदर किल्ला बघितला आणि आत्ताचा खूप म्हणजे फरक आहे. म्हणजे तिथले रस्त्यांचे अं, सुशोभीकरण केलेलं आहे. अं, त्यामध्ये एक सभागृह होता, सभागृहामध्ये सर्व शंभूराजांच्या आणि शिवाजी महाराजांचा इतिहास पूर्ण तो छायाचित्रामार्फत तिथं मांडलेला आहे.
आठवणी. बरोबर.
अं, संभाजी महाराजांची मूर्ती असेल किंवा शिवाजी महाराजांची मूर्ती असेल किंवा शंभू महादेवाचं मंदिर आहे, ते खूप म्हणजे त्यांनी अं, चांगलं ठेवलेलं आहे तिथं.
मग आता तुम्ही ज्यावेळी वरती जाता, राजांचा जन्म झाला त्या ठिकाणी, त्यावेळी तुम्हाला काय तुमच्या मनामध्ये एक वेगळे पण वाटतं होतं, राजांचा जन्म झाला, आमची तिथं पण वंशज आले असतील, माझी आई पण तिथं आली असेल, ही आमची हे आले असतील, याचं तुम्हाला काय वाटतं तुमच्या मनामध्ये, खरं सांगा.
हम्म. नाही, खूप म्हणजे अं, असा खूप आनंद होतो, म्हणजे शब्दामध्ये अं, आपण हे हेच करू शकत नाही. साक्षात शंभूराजांना ज्यांनी दूध पाजलं, तर धाराऊ आमच्या पूर्वज अं, यांनी दूध पाजलं, त्याचा खूप म्हणजे शब्दामध्ये सांगू शकत नाही.
मग तुम्ही एवढं मोठे तुमचं कार्य हिंदवी स्वराज्यासाठी, पण तुम्ही लोकांच्या पुढे कमी येता, ह्याचं काय कारण असं तुम्ही काय येत नाही असं लोकांच्या पुढे? आपण कुठे फिर गेलो, आता तुमच्याबरोबर मी पण असतो बऱ्यापैकी, पण तुम्ही जरा जास्त लोकांच्या पुढे येत नाही, म्हणजे तुम्ही एकदम सिंपल राहता, साधं राहता, हे असं का?
साधं राहतो. अं, घरी वारकरी संप्रदायाची परंपरा असल्यामुळं आमच्या अं, घरामध्ये सर्वच माळकरी आहेत.
बर बर, तुम्ही पण माळकरी?
हो, मी पण माळकरी आहे. आमचे आजोबा, अं, आई, अं, वडील, मुलगा, मुलगी, मिसेस सर्व माळकरी आहेत.
सगळे माळकरी. पण शाकाहारी राहून तब्येत कशी मजबूत ठेवायची साहेब? शाकाहारीमध्ये ताकद असते का?
शाकाहारीमध्ये ज्यावेळेस अं, म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर अं, हत्ती जे प्राण्यामध्ये आपण अं, बघितलं जातो, तर हत्ती हा सुद्धा शाकाहारी आहे आणि तो किती ताकदवान आहे आपल्या सर्वांना माहिती आहे.
हा, बरोबर.
गजराज म्हणतात त्याला, तो किती ताकदवान आहे आपल्या सर्वांना माहिती आहे.
होय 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 होय
ते अं, शाकाहारी अं, जे प्राण्यांमध्ये अं, जे केलं जातं, तर अं, आपण गाईला घेऊया, गोमाता म्हणा किंवा बैल म्हणा, नंदी महाराज म्हणा, सर्व हे शाकाहारीच आहेत. ते पण किती अं, दष्टपुष्ट आहेत, सदृढ आहेत.
बरोबर. त्यामुळे शाकाहारी आणि मांसाहारी हा भेदभाव नसला पाहिजे, जरी शाकाहारी असेल तरी उत्तमच म्हणायचं.
भेद भेद नसला पाहिजे. उत्तमच. हो.
बरोबर. छत्रपती संभाजी महाराजांची उंची सात फूट होती असं आम्ही ऐकलं, काही इतिहासकारांनी पण म्हटलेलं आहे, काही पुस्तकामध्ये पण आहे, काही ठिकाणी थोडीशी कमी जास्त आहे. पण तुमचं मत काय राजांच्या उंचीबद्दल?
ज्या अं, म्हणजे अं, संभाजी महाराजांची जे उंचीचं म्हणतात, त्यांची उंची खूप मोठी आहे. धर्मासाठी त्यांनी बलिदान केले एकोणचाळीस दिवस यातना सहन करून. म्हणजे आज आपण छावा पिक्चरच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांचा इतिहास आपण सर्वांनी पाहिला आहे. जे अं, वाचन करत होते थोड्याफार लोकांना अं, संभाजी महाराज माहिती होता, पण शिवाजी महाराजांचा इतिहास बऱ्यापैकी लोकांना माहीत होता. पण संभाजी महाराजांचा इतिहास आता अं, जे स्वराज्य रक्षक मालिका आली किंवा छावा पिक्चर आला किंवा धर्मरक्षक म्हणून संभाजी महाराजांचा पिक्चर आला, त्याच्यामध्ये अं, जो आपण पाहिलं गेलं संभाजी महाराज जे आहेत, तर अं, त्यांच्याकडे बघून सात फुटाचे काय ज्यांनी अं, वाघाला पाडलं, सिंहाला पाडलं, तर माणूसचं व्यक्तिमत्व काय असेल?
कसं असं शिवाजीराव सावंतांचं एक छोटीशी रील आली होती. त्या रीलमध्ये छत्रपती शिवा शिवाजी महाराजांच्या बद्दल शिवाजीराव सावंतांना विचारण्यात आलं, आता छावा तुम्ही लिहायला लागलाय तर तुम्ही आता संभाजीला मोठं करणार असं त्यांनी लिहिलं होतं. त्यावेळी सांगितलं, सावंत म्हणलेत, छाव्याचा बाप जो आहे तो ऑलरेडी छावा आहे, तो वाघ आहे आणि वाघाचा मुलगा हा वाघच असणार, त्यांना मोठं करायचा संबंधच येत नाही, ते ऑलरेडी मोठा आहे, मोठा आहे माणूस.
मोठेच, बरोबर.
फार मोठी गोष्ट एका साध्या साध्या वाक्यातून बोलून गेले, पण इतिहासामध्ये त्यांची नावं अमर झाली साहेब.
हो.
तर आता एवढे तीनशे साठ किल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे. छत्रपती संभाजी महाराजांनी जवळजवळ नऊ वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर लढाया केल्या, एकशे वीस लढाया केल्या. त्या लढायामध्ये सुद्धा तुमच्या पूर्वजांचा काहीतरी कॉन्ट्रीब्युशन आहे ना, कारण त्यांच्या बरोबर रायांताही त्यांच्या बरोबरच होते शेवटपर्यंत.
हो, त्यांच्याबरोबरच अं, त्यांचे सहकारीच होते, त्यामुळे त्यांचा अं, त्या ह्याच्यामध्ये योगदान तर आहेच.
बरोबर. जे पन्हाळानं ज्यावेळी संगमेश्वरला गेले त्यावेळेस सुद्धा त्यांच्या बरोबर राजांच्या बरोबरच ती होती, बरोबर ना?
हो. पन्हाळ्यावरती अं, जे अं, रायाजी राजे होते ते नाईक होते, त्यांच्याकडे नाईक म्हणून जबाबदारी होती पन्हाळ्याची.
हा,
हो.
पन्हाळ्याची, बर, नाईक म्हणून.
हो.
आणि तिथून मग रायाजी राजे तिथून संभाजी महाराजांच्या बरोबर, छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर संगमेश्वरला निघून गेले आणि तिथं त्यांना पकडलं. आणि तिथून पुढे जे हाल अपेक्षा झाल्या त्यावेळी इतिहासकार सांगतात की रायाजी आणि अंताजींना सांगितलं होतं की तुम्ही तुमचा धर्म बदला, तुम्हाला सोडून देतो. आणि छत्रपती संभाजी महाराज त्यांना पुढे दिसलेत आणि त्यांनी एवढं सांगितलं की धनी, शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही तुमच्या साथ सोडणार नाही म्हणून सांगितलं, त्याच्यात आमची काही होऊन दे म्हटलं, मान मोडली तरी चालेल. आणि त्यावेळी रायाजीची आणि अंताजीची गर्दन उडवण्यात आली. हे खान मुकरबांनी केलं, पण शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी आपला धर्म बदलला नाही. त्या असे त्यांचे वंशज अमितदादा गाडे पाटील आणि हीच ती वाघीण ज्या वाघिणीला धारावी माता म्हटलं जातं, जिनं आपल्या उदरातलं दूध छत्रपती संभाजी महाराजाला पाजलं आणि असा छावा तयार केला की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत या धाराऊ मातेचं नाव इतिहासामध्ये अमर राहणार आहे, त्यांच्या पूर्वजाचं, त्यांच्या वंशजांचं नाव अमर राहणार आहे. कारण हीच लोक, प्रामाणिक लोक, निस्वार्थीपणे आपल्या हिंदवी स्वराज्याची सेवा केली म्हणून हिंदवी स्वराज्य अबाधित राहिलं, मोठं झालं आणि इतिहासामध्ये आदरानं आज त्यांच्याकडे बघितलं जातं. तर या हिंदवी स्वराज्याच्या संरक्षकाचा काही काळ उदरनिर्वाह करणारे माझी धाराऊ माता यांच्या वंशजांच्या घरी आलो आणि त्यांनी जे इतिहास सांगितला, एक रोमांचकारी इतिहास सांगितला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि मी इथं थांबतो. नमस्कार सर.